उद्यापासून शिर्डीमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला माजी मंत्री Chhagan Bhujbal गैरहजर राहण्याची शक्यता आहे. शिर्डीमध्ये दोन दिवस हे अधिवेशन होणार आहे, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ या अधिवेशनाला अनुपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादीच्या अधिवेशनासंदर्भातली आपण बातमी पाहतोय. उद्यापासून शिर्डीमध्ये होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला माजी मंत्री Chhagan Bhujbal गैरहजर राहण्याची शक्यता आहे. शिर्डीमध्ये दोन दिवस हे अधिवेशन होणार आहे, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ या अधिवेशनाला अनुपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. मंत्रिमंडळामध्ये समावेश न झाल्यामुळे Chhagan Bhujbal यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर उद्यापासून शिर्डीमध्ये होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला माजी मंत्री Chhagan Bhujbal हे उपस्थित राहणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. शिर्डीमध्ये दोन दिवस हे अधिवेशन होणार आहे, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ या अधिवेशनाला येऊ शकणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. तर या अधिवेशनाला भुजबळ दांडी मारणार असल्याचं कळतंय. त्यामुळे या अधिवेशनाला नेमके कोणकोणते महत्त्वाचे नेते उपस्थित राहत आहेत, या अधिवेशनामध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आक्रमक भूमिका Chhagan Bhujbal यांनी गेल्या काही दिवसांपासून घेतलेली होती. मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश झाला नाही आणि त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केलेली होती. अजित Ajit pawar यांच्या विरोधात सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं होतं आणि त्यानंतर काही काळ ते बाहेर सुद्धा गेलेले होते. पुन्हा परतल्यानंतर ते अजित पवारांना भेटले नव्हते आणि आता राष्ट्रवादीचं अधिवेशन उद्यापासून होत आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, राष्ट्रवादी यांचं राष्ट्रवादीचं अधिवेशन उद्यापासून शिर्डीमध्ये होणार आहे, मात्र भुजबळ अनुपस्थित राहणार आहे हे खरं तर सगळ्यांनी गृहीत धरलेलं होतं, मात्र काय नेमकी कारणं दिली जात आहेत?
Chhagan Bhujbal हे परदेशातून आल्यानंतर त्यांचं प्रकृती बरी राहत नाहीये. बरेच दोन तीन वेळेस ते घरी आराम करून करत होते आणि आत्ताची पण परिस्थिती अशीच आहे की ते सध्या ते आराम करतायत. एकूणच जी दगदग त्यांची झालेली आहे, धावपळ झालेली आहे इलेक्शननंतर, आराम त्यांचा तसं झालेला नाही आणि त्यामुळे ते सध्या आराम करतायत असं त्यांच्या जवळच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते या अधिवेशनाला उपस्थित राहणार नाही असं चर्चा सुरू झालेली आहे. एकूणच त्यांची नाराजी ही सर्वश्रुत आहे. एकूण त्यांनी अजित पवारांनावर गेल्या काळामध्ये लक्ष केलेलं होतं, कदाचित हे कारण सुद्धा त्यामध्ये असू शकतं. मात्र एकूण जर परिस्थिती बघितली की त्यांची नाराजी याला कारणीभूत आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर राष्ट्रवादीचं अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. शिर्डीमध्ये हे अधिवेशन होणार आहे, मात्र या अधिवेशनाला Chhagan Bhujbal येणार नाहीत अशी माहिती मिळते.
Zee चोवीस तास.